सीपीआरमधील औषध घोटाळ्यातील दोषी कंपनी आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षानं बुधवारी सीपीआरमध्ये आंदोलन केलं. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आयसीयूमधील एका महिला आणि वरिष्ठ डॉक्टरांशी असभ्य वर्तन केलं. अंगावर धावून जाण्याचा प्रकारही घडला. त्यामुळं प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल होण्यासंदर्भात सीपीआरमधील डॉक्टरांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानं cpr प्रशासनाच्या वतीनं कार्यकर्त्यांवर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांना धमकावून मारहाण करणं आणि असभ्य वर्तन केलं तर संबंधितांवर तातडीनं फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश वैद्यकीय संचालनालयानं दिले आहेत. सीपीआरमधील औषध घोटाळ्यातील दोषी कंपनी आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी सीपीआरमध्ये आंदोलन केलं. दरम्यान सीपीआरमध्ये उपचारासाठी आयसीयूमध्ये दाखल असलेल्या एका रुग्णाची विचारपूस करण्यासाठी प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते गेले होते. त्यावेळी संबंधित रुग्णावर उपचारात टाळाटाळ केल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी तिथल्या एका वरिष्ठ महिला डॉक्टर तसंच विभाग प्रमुख असलेल्या एका डॉक्टरांशी हुज्जत घातली आणि अंगावर धावून जाण्याचाही प्रयत्न केला. या प्रकरणी सीपीआरमधील डॉक्टरांमधून प्रचंड संताप व्यक्त होतोय. संबंधित पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी डॉक्टरांनी केली, पण वैद्यकीय अधीक्षक आणि अधिष्ठाता यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे बुधवारी गुन्हे दाखल झाले नाहीत. घटना घडल्यानंतर 24 तासाच्या आत गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, पण cpr प्रशासनानं संबंधित कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे डॉक्टरांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. त्यानंतर सायंकाळी उशिरा लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली.